लिंगायत नाभिक संघटनेच्या गडहिंग्लज तालुकाध्यक्षपदी बाळासाहेब नावलगी यांची निवड. रामचंद्र नावलगी कार्याध्यक्ष, तर विविध पदांवर नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. गणेश कोरे, शिवानंद कोरे यांच्यासह पदग्रहण प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती.
गडहिंग्लज तालुक्यात लिंगायत नाभिक समाज संघटनेच्या कार्यकारिणी निवडीत मारुती उर्फ बाबासाहेब नावलगी नेसरी यांची तालुकाध्यक्षपदी तर रामचंद्र नावलगी हसूरचंपू यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघटनेच्या कार्यकारिणीत विनायक कोरे, अशोक नावलगी, रमेश न्हावी, रमेश कोरे, बसवराज नावलगी यांची तालुका उपाध्यक्षपदी, अरुण गुलगुंजी यांची संपर्क प्रमुखपदी, चंद्रकांत नावलगी यांची प्रसिद्धी प्रमुखपदी आणि चंद्रकांत कोरे यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. या निवडीनंतर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास गणेश कोरे, शिवानंद कोरे, मोहन कोरे, महादेव चिंचले, मंजुनाथ हडपद, सुरेश गुलगुंजी, सिद्धाप्पा तडसद, अनिल नावलगी, रमेश कोरे, मलेश कोरे, राजू गुलगुंजी, उदय हळीज्वाळे, मारुती हळीज्वाळे, मल्लिकार्जुन विजापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन कार्यकारिणीकडून संघटनेच्या सामाजिक कार्याला अधिक बळकटी देण्यात येईल अशी अपेक्षा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.